नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही नेहमीच आपल्याला वेगवेगळे विषय घेऊन येत असतो. कधी गंभीर असतात तर कधी काही मेसेजेस देणारे असतात. तर मंडळी, आजचा जो विषय आहे ना, हा अगदी हटके विषय आहे बरं का. चला तर मग कोणता आहे तो हटके विषय, आज आपण प्रत्यक्षच पाहूयात. मंडळी, रात्री एक वाजता आमची किनारा वृद्धाश्रमाची टीम लोणावळा रेल्वे स्टेशनवरती पोचली आणि तिथे आम्हाला एक बाबा मच्छरदाणीमध्ये झोपलेले दिसले. ते त्या मच्छरदाणीमध्ये का झोपले होते, कुठून आले होते आणि नक्की ते तिथे येण्याचं काय कारण असावं, हे आज आम्ही आपल्याला दाखवून देणार आहोत मंडळी. आणि हा व्हिडिओ आपण आवर्जून पहा बरं का शेवटपर्यंत. आणि आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आत्ता निराधार आजी आजोबांच्या शोध मोहिमेसाठी इकडे आलेली आहे. तर आपल्याला हे बाबा भेटलेले आहेत. बाबा,
मला
का बरं तुम्ही असे राहता इथे?
तर घरात जरा किरकिरी झाल्या म्हणून आलाय रागातून बाहेर जरा.
घरात घरामध्ये किरकिर झाली म्हणून राग राग धरून आलात का इकडे?
हा, राग धरून आलाय.
मग तुम्ही घरच्यांना सांगून आलात का एकटेच निघून आलात?
एकटं निघून आलं मी.
अहो बाबा, आता घरचे वाट नाही का बघणार? हां, अहो मग कशाला निघून यायचं रागाने?
जायचं मला परत. काय करावं, बराबर जमत नाही घरातच.
घरच्यांशी भांडण होतं?
हां, त्याच्यामुळे आलं.
कोणाशी भांडण होतं घरी?
घरे बाईचे.
बायकोशी?
हां.
अहो आता बायका, त्यात काय विशेष एवढं, सगळ्याच बायका भांडणच करत असतात की, म्हणून काय असं नवरा सोडून जातो का काय त्यांना?
नाही, काय करावं, जाऊ द्या म्हणून निघून आलं इकडं.
अहो आता भांड्याला भांडण लागतंच की संसारात बाबा.
एवढं असतं ना ते.
का बरं मग कशाला राहायचं की तिथंच?
जाय जायचं परत. रागानं आला आठ दिवस.
रागाने आठ दिवस.
निघन निघायचं आता परत.
<laughs> राग शांत झाला का मग आता?
जायचं आता.
राग शांत झाला?
हा.
आठ दिवस जरा बाहेरची हवा खाल्ली,
खाल्ली, मच्छर चावली, खाल्ली.
<laughs> मच्छर चावले का? मग आता घरच्यांची किंमत कळाली का नाही?
चावली.
हा काय बाबा, काय अवस्था. कपडे बघा. अहो तुमच्या बायकोनी असं ठेवलं असतं का तुम्हाला?
नाही ठेवते.
हे बघा बाबा, तुम्ही आठ दिवस बाहेर रागाने आलात बरोबर, आता तुम्हालाच कळलं की नाही बाहेर काय आपलं खरं नाही बाबा, हो की नाही? मग खरं सांगा, घरी आपलं भांडण करून राहणं बरं का बाहेर येऊन राहणं बरं रागानी?
नाही तर माहीत झालं तर मच्छर.
आता माहिती झालं का मच्छर चावतात, मग बायकोचं बडबड चांगली काय मच्छर चावणं चांगलं?
नाही, ते चांगली असते.
<laughs> बापरे.
हे काय ना आंघोळ ना पाणी ना काय ना खायचं सोयी ना, निघायचं आता.
मग बाबा मग कशा आंघोळ नाही, पाणी नाही, काय नाही, आता तुम्हीच म्हणताय कशाला येऊन राहायचं रागानी? हा म्हणजे ही म्हण बरोबर आहे की नाही, आती राग आणि भीक माग, बरोबर आहे की नाही बाबा?
निघायचं उद्या जायचं.
मग अहो घरच्या लक्ष्मीवरती रुसून तुम्ही निघालात बाहेर, लक्ष्मी तुम्हाला जगू देणार आहे का बाहेर सुखासुखी, सांगा बरं? हा अहो संसार केलाय तिने तुमच्या बरोबर बाबा, केला का नाही? मच्छरदाणी आहे की तुमच्या इथे तर?
काल घेतले मात्र झोपू देत नाही म्हणून.
अरे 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 काय की भांडण नको बाबा, ते मच्छर नको, ती बायकोची भुणभुण परवडली, खरंय की नाही बाबा? हम्म. आणि बाबा आले होते तिकडनं भांडण करून बायको बरोबर. तुमचं तुम्ही काय सांगाल सगळ्यांना, सांगा बरं? जर घरात नवरा बायकोचं भांडण झालं तर तुम्ही या सगळ्या लोकांना काय सांगाल? लोकांना सल्ला काय द्याल तुम्ही?
काय
भांडण करून बाहेर पळा का बायको जवळ हा चुपचाप?
आता राहायचं घरात चुपचुप.
घरातच राहायचं का चुपचाप? मंडळी हा बाबांचा सल्ला खूप मोठा आहे. घरात भांडण झालं तरी सुद्धा बायको बरोबर शांततेने घ्यावं, नम्रतेने घ्यावं, पण ते घराच्या बाहेर काही पळू नये. या बाबांना विचारा आठ दिवस त्यांचे काय हाल झाले ते बघा, उभं सुद्धा राहू देत नाही, डास त्यांना एवढे चावतायत. बाबा बाबा तुम्हाला मी कार्ड देऊन ठेवते, मला आवर्जून फोन करा.
लई चावतात.
घरी गेलात की तुम्हाला शांततेने झोप लागल्यानंतर सकाळी उठल्यावर मला फोन करा, तुम्हाला कसं वाटतंय आता.
ठीक.
इकडे इकडे.
कोणाचे झाले?
माझी
<laughs> आणि तुम्हाला किती आनंद होतोय सांगताना हो बाबा, हसू पण येते तुम्हाला एवढे हाल होऊन.
नाही घ्या.
कपडे बघा किती घाणेरडे, मळकट कळकट बाबा.
लई गण
अहो तुमच्या लक्ष्मीने असं ठेवलं असतं का तुम्हाला, सांगा बरं बाबा. हं? बिचारी कसे दिवस असले आपले, चांगले असो वाईट असो, कोण साथ देतं सांगा बरं?
कोण देत नाही, त्यांनी देतात, बाई देतात.
आता कोण देतं? आ हे आमचं कार्ड आहे आश्रमाचं. याच्या पुढं तुम्हाला जर राग आला आणि घर सोडून जावंसं वाटलं तर याच्यावरती फोन करायचा आणि आमच्याकडे येऊन राहायचं आठ दिवस.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे,
आणि तुमच्या बायकोलाही घेऊन या, तिला म्हणत चल माझ्याबरोबर जायचं तर दोघांनी तिथं जाऊन भांडण करू.
चालेल.
<laughs> काय आदल गळली, झाली शांतता तुमची, राग मावळला सगळा बायकोवरचा.
बरं झाले.
हा
सकाळी सा आठची गाडी निघतो ना घरात.
निघाले का एवढे लवकर? अहो महिनाभर राहून बघा जरा बाहेर, कशाला आठ दिवसात घरी जाताय?
नाही,
हं?
लाट मागची आठवण आली. गाय आहे,
गायींची आठवण आली का?
गाय आहे, दोन चार गाय आहे, त्याचे चारा पाणी.
मग घराच्या बाहेर निघताना नाही तुम्हाला हे आठवलं का?
मी आता झोपलो का, झोप येत नाही.
हा झोप नाही येत का आता?
हम्म ना.
हां, पोरा आहे पोरी, सात मुली आहे मला.
सात मुली, बापरे.
हां, सात मुलीचे लग्न केलं हो बिन पैसे खर्चाच्या.
बघा मंडळी, बाबांनी सात मुलींची लग्न केली आहेत. आणि मुलं किती बाबा?
दोन आहे.
दोन मुलं, नऊ जण. बापरे, म्हणजे तुम्ही नऊ जणांचे वडील आहात आणि तुम्ही खुशाल घर सोडून गेलात बाबा.
हां
अहो नऊ जणांना घोर लागला असेल, आपले वडील गेले कुठं.
हां बघते.
आज तुमचा नंबर वगैरे आहे का काही घरचा?
नाही ना, तर लिहिलं नाही शाळेला, नाही तर बोललं असता.
नाही. अहो जवळ तरी ठेवायचा की आम्ही घरी तरी फोन केला असता.
तुम्हाला लावते माझ्या मोबाईलवरून तुम्हाला हे नंबर.
मला लावाल ना? हा, घरी गेल्यानंतर लावणार.
हां हां लावतो.
तर बरं, तुमच्याकडे जायला पैसे आहेत का मग घरी जायला?
हां,
पैसे आहेत का गावी जायला?
नाही काय ते करतो, बिसलेरी निवडतो. उद्या दिवस एकशे दीडशे रुपये झाले तर बस.
म्हणजे बिसलेरीच्या बाटल्या वेचणार का काय?
हां, निवडून
आई बाबा काय हो तुम्ही, अहो हे असं करतात का हो? अहो चांगल्या घरातले की बाबा तुम्ही.
दीडशे रुपये लागतात जायला, दीडशे रुपये लागतात गुलबर्ग्याला.
बघा आता हे बिसलेरीच्या बाटल्या उचलणार.
हां,
हा, आणि बाबा तुम्ही कधी आयुष्यात बिसलेरीच्या बाट बाटल्या अशा उचलल्यात का?
पहिला निघलं, आत्ता उचललं <laughs> निवडायचं.
अहो काय बाबा, कशाला राग धरायचा मनात? हा, आणि भांडण करून कशाला घराबाहेर स्वतःची हाल करून घ्यायला पडायचं?
गलती झालं, तबा तबा झाले मला ते येऊन.
अहो चूक झाली बघा मंडळी, बाबांनी मान्य केली त्यांची चूक. कोची आठवण आली, गाई म्हशींची आठवण आली.
हां,
हा, अजून कोण कोण आठवलं तुम्हाला? घर आठवलं, घरचं जेवण आठवलं असेल आता, गरमागरम भाकरी, छान पिठलं का बाबा, ठेचा बिचा सगळं आठवलं असेल आता इथं बसून.
मग सगळं आठवून आले माझे.
घरची लोक तुमची नऊ पोरं आठवण काढत असतील ना बाबा?
हां,
जशी तुम्हाला आठवण येते तशी त्यांना पण तुमची आठवण येणार की नाही?
येते येते का नाही बाबा कुठे गेले आणि बघायला लागायला असेल.
मग अहो सगळीकडे शोधत असेल रात्रंदिवस, जेवले नसतील कोणी घरी माहितीये?
हां हां,
बाबाचा ऍक्सिडेंट झाला का काय, बाबा कुठं नदीत पडला का काय, काळजी वाटते का नाही पोरांना?
वाटते वाटतं.
काय बाबा हो, आता असं झालं असेल कधी घरी जातोय हो की नाही? मग आता जाणार का परत बाबा घरी?
जाणार उद्या सकाळी
नाही. आणि आता परत रागाने कधी येणार?
तुमच्याकडे येणार.
<laughs> बघा आता बाबांना,
मग इकडे मोकळा झोपायचे, तुमच्याकडे झो यायचं तिकडे असं.
बाबांचे आठ दिवस इतके हाल झाले तरी बाबा हसून खेळून आता घरी जायचंय ना, घरी जायचे वेध लागलेत, त्याच्यामुळे बाबा खुश झालेत परत. आता सकाळी आठच्या काळाने जाणार आहेत बाबा. अहो तुमच्यामुळे ना खूप जणांचे डोळे उघडणार आता, तुम्हाला सांगते. खूप जणांना कळेल की बाहेरचं जग चांगलं का घरातली आपली ती बायकोची कुरकुर चांगली. अहो बायको तुमच्यासाठीच तर ओरडत असणार ना, नका जाऊ उन्हात, कशाला जाताय, सांगून जा, हीच किरकिर असते का नाही घरी बायकांची? हा, मग आता ती ठरलेली किरकिर सगळ्याच घरात असते की बाबा, म्हणून काय सगळेजण असे रेल्वे स्टेशनवर येऊन राहतात का काय?
हम्म.
हा, मग आता काय प्रायश्चित्त करणार तुम्ही?
काय करणार, घरी जाणार.
घरी जाऊन माफी कशी मागणार बायकोची?
माफी कशाला मागू? गपचूप बस बसल्यावर आपोआप बंद देते जेवायला.
ताटच मागणार का? <laughs> म्हणजे तुम्ही बसल्यावर बायको जेवायला आपोआप देणार का आणून?
तो आलं बरं झालं आलं तू.
<laughs> न शोधता आले का? म्हणजे गेलेलं जाऊ दे बाबा, आलंय आपलं कुंकू घरात, सुखासुखी बोलायला नको चार शब्द, नाही तर परत निघून जायचं बाहेर.
आले.
बाबा असे पहिल्यांदाच आलात का तुम्ही निघून?
नाही, आत्ता झालं नाही.
पहिल्यांदाच? याच्या पूर्वी कधी नाही ना गेले निघून असं?
नाही नाही नाही.
बापरे, आता घरी तर बायको गेल्यानंतर मला तरी नाही वाटत खरं तुम्हाला खाऊ घालेल. नक्की काय खाऊ घालेल हे सांगू नाही शकत बाबा.
नाही नाही घालते.
नक्की का तुम्ही सुखरूप राहाल ना घरी गेल्यानंतर?
मी काय करणार तर?
नाही तुम्ही नाही,
झाला चुकी झाली, आता कोणी काय करणार?
नाही नाही बायको काही करणार नाही ना तुम्हाला?
काय बोलणार?
नक्की का?
नक्की.
नाही आता मस्त घरी जा. किती तास लागतात पोचायला?
आठ तास काय.
कुठं कुठून आलात तुम्ही?
आपलं गुलबर्गा नाही का? सो हा, सोलापूर गुलबर्गा.
गुलबर्ग्यावरून आले तुम्ही? तिकडून आलात का?
हां, कर्नाटक.
आणि डायरेक्ट इथं उतरले का काय मग?
एकटाच उतरलं.
हो काय बाबा, बरं तुम्हाला आमचं लोणावळा सापडलं. <laughs> जाऊ द्या, आपली भेट व्हायची होती म्हणून आलात तुम्ही इकडे, रागाने का असे ना.
बरं.
बायकोच का बरी ना आपली. हम्म, कशी काळजी घेते बायको घरी, हा पोरं कशी काळजी घेतात. देवाने बघा बाबा तुम्हाला सगळं हे जाणीव करून देण्यासाठी बाहेर पाठवलं आठ दिवस. मच्छरदाणी केवढ्याला विकत घेतली?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला. मग किती बाटल्या वेचल्या काल?
काल दोनशे रुपये विकला का?
दोनशे रुपयाच्या वेचल्या. बघा आता प्लास्टिकच्या बाटल्या वेचल्या आणि ऐंशी रुपयाची मच्छरदाणी खरेदी केली आणि जेवण पण केलं का उरलेल्या पैशात मग?
हां.
काय बाबा काय हे हाल हो, ओढून घेतलं का नाही तुम्ही सांगा बरं मला.
बरं.
आता तुम्हाला पश्चाताप झाला का नाही? घर सोडल्याचा पश्चाताप झाला, आता परत नाही ना जाणार बायका पोरांना सोडून?
नाही ताई, नाही नाही नाही.
खरंच नाही जाणार?
खरंच.
घरीच राहणार ना?
घरी.
किती पण राग आला तरी घरीच राहणार ना?
घरात झाली चूक.
झाली ना बा.
बरोबर बसली.
काय शर्ट किती खराब, आठ दिवसापासून हेच कपडे आहेत का काय?
हो.
हेच कपडे आठ दिवसापासून. अरे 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 काय हो, कधी असे झोपलात का तुम्ही नुसते असे ब्लँकेट वरती? घरी छान जाड गोधडी असेल का नाही?
आहे गोधडी आहे, मंच आहे.
हो का? बघा आता कसं आठवते सगळं. आ
यो काय घाण कपडे घालून इथं फिरायचं.
नाही तर काय बाबा. किरकोळ, मग किरकोळ तुम्हाला किती महागात पडलं?
किरकोळ.
हा
लय महाग पडलं मग, काय करावं ते.
खूप महाग पडलं ना? आणि बायकोला काही फरक पडला का?
त्याला काय पडते, मस्त आहे खाऊ पिऊन घरात.
<laughs> बघा बायको मस्त आहे खाऊन पिऊन घरात म्हणतायत. मग काय करायचं, जायचं का परत आता रागाने घर सोडून?
नाही जायचं मला आता, घरीच यायचं.
नाही नाही, जा ना परत एकदा.
ना.
मग पण चांगली अद्दल घडली बरं का बाबांना. आता काही त्यांना जायचं नाही कुठं. रागाने आता घर सोडून जाणार नाही बाबाजी, आहे की नाही?
नाही.
नक्की का?
नक्की नक्की नक्की.
निर्णय पक्का का? बायकोची बोलणी खाणार घरात बसून?
हां.
अगदी किती बोलू द्या पण तुम्ही आणि <laughs>
काय बोलले आपल्याला काय करायचं? आ- आणून टाका मला, मी बसतो आता घरात, काय करणार मग?
बायकोनी बनवलेलं सगळं जेवण आठवतंय बाबांना आता इथं, आहे की नाही बाबा?
हो, तर सगळ्यांना तो तूप बनवतात.
मग तूप बनवतात का?
हा, तर तो बनवून पोराला तर पोरीला सगळ्याला वाट देतात, विकायचे नाही.
काय सांगताय? हो का बाबा?
हा, विकू देणार नाही.
इथं तर तुपाचा तो पण नाही हो आठ दिवस तुम्हाला.
<laughs> म्हणजे सगळंच गेले म्हणजे
गेलं. जाऊ द्या. राग, बापरे, बघितलं ना राग किती वाईट असतो.
हां.
मग जाऊ असं करतात हा राग. मग अहो राग आलाय ना तुम्हाला, विसरता कसं तुम्ही?
गेला तर विसरून आता.
<laughs> विसरून गेले का आता?
गेला.
गेलं.
नाही सोडून जाणार घरातून.
घर सोडून नाही ना जाणार?
नाही जाणार.
बायका पोरं
घरीच राहते.
आणि बायको किती बोलली तरी सहन करणार ना?
हा, करणार करणार.
रागाने घर सोडणार का?
नाही.
चूक झाली का नाही?
हा, झाली.
मग कशी चूक झालेली मान्य करायची?
हा.
कशी?
मान्य करतेच घरात गेल्यावर, बरं आला, बरं आला घरात म्हणून.
<laughs> घरी गे <laughs> बरं आला घरात. मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आम्हाला नक्की कळवा बरं का.